दादा, काय ठरलंय आता?
सर, काही लोक जे आमचे गेटवाले येते ना, ते साहेब बरेच लोक आहेत, मला 2 मिनिटं साहेबांना भेटून देऊ जरा. आता किती वाजले? 3:30, 3:45. बरं बरं बरं.
दादा, काय आता घोषणा करायची आहे का? काय मुख्यमंत्र्यांची भेट झाली की नाही झाली, काय झालं?
मुख्यमंत्र्यांची भेट झाली, आता त्यांना 1.5 तास लागणार. वरती सगळे महत्वाचे पदाधिकारी बसलेले आहेत, पॉलिसी डिसिजन चालू आहे, त्यामुळे आपल्या यांना भेटायला वेळ लागणार आहे.
हा हा सीएम साहेबांना.
हा,
मग आता हे जे आपले लांबून कार्यकर्ते आलेले आहेत, यांना काय सांगणार आहात?
त्यांना जर किंवा त्यांना सांगू, इथून ते आता देवेंद्रजीला भेटतील आणि मग सगळे गावाला भेटतात, ते बाकीचा निरोप त्यांना दिलेला आहे. बघा, आता राज्याच्या मोठ्या घडामोडी चालू आहेत. मंत्रिमंडळाच्या बाबतीमध्ये काही निर्णय त्या ठिकाणी वरच्या लेवलला चालू आहेत, त्यामुळे अजून वरची पॉलिसी अजून ठरते आहे आणि आपला जो निरोप आहे तो साहेबांच्या कानावर घातलेला आहे. त्याचं एक पत्र साहेबांना ऑलरेडी वरती हे दिलेलं आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून, शिवभक्तांच्या माध्यमातून. आता इथून आपल्या सर्वांना थोडंसं खाली जाऊन काही आपले दुसरे महायुतीचे जे सरकारमधले घटक आहेत त्यांना पण जाऊन आता हे आपल्याला दुसरं पत्र द्यायचं आहे. आणि आपली शासनाला विनंती हीच आहे की महायुती सरकार हे शिवशाहीचं जे सरकार आहे त्यांनी किल्ले शिवनेरीला एक मानाचं पान द्यावं अशी आपल्या सर्वांची तीच भावना आहे. त्यामुळे आपण 2 मिनिटं जरा खाली जाऊन जे आपले सहकारी सहयोगी घटक आहेत त्या सर्वांना पण आपण 2 मिनिटांनी भेटायचे, त्यांची भेट आता होईल. साहेबांच्या भेटीला अजून 2 तास वेळ लागणार आहे, त्यामुळे 2 तास आपण थांबावं असं मला वाटत नाही आता, कारण आपला निरोप ऑलरेडी गेले. तिथे एक आपण पत्र निवेदन देऊ आणि ते निवेदन देऊन मग आपण वाशीला सर्वांनी छानपैकी जेवण घेऊन आपण आता सुखरूप घरी गेलं पाहिजे, कारण आपला निरोप महाराष्ट्र शासनाच्या आदरणीय जे मान्यवर नेते मंडळी त्यांच्या कानावर गेलेलं आहे. साहेबांना भेटायला अजून वेळ लागणार आहे, त्यामुळे आता आपण किती वेळ वाट पाहणार? तुम्ही सगळे मंडळी, कारण लांबून आपण सगळे मंडळी आले आहेत. बाकी आम्ही सगळे मंडळी आहोत, 5-50-100 लोक इथे, पण सर्व लोकांनी, कारण महिला सुद्धा आपल्याबरोबर खूप साऱ्या मुंबईला आलेल्या आहेत, त्यामुळे आपलं सर्वजण येऊन जो एकजुटीचा निर्धार करून शिवनेरीची जी भूमिका मांडलेली आहे त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपण थोडंसं सर्वांनी चालत आपण जर 5-10 मिनिटांसाठी आपण थोडा वेळ काढून सर्वजण खाली जाऊया, तिथे भेटून आणि मग त्याच्यानंतर मग पुन्हा वरती येऊन, हे थोडंसं अंतर आहे, मग पुन्हा आपण वरती येऊन आपल्या गाड्या घेऊन मग आपण जेवण करायला मात्र वाशीला तुम्हाला जे या ठिकाणी त्या ऍड्रेसचा जो हे आहे, लिंक आहे, ते प्रत्येक मोबाईलवर त्या पद्धतीने गाड्या घेऊन तुम्ही वाशीला त्या ठिकाणी त्या हॉटेलला जेवण घ्यायचे आणि जेवण घेऊन सर्वांनी सुखरूप गावी पोहोचायचं आहे.
दादा, पत्रामध्ये काय उल्लेख आहे?
त्या पत्राचा उल्लेख असा आहे, मी तुम्हाला 1 मिनिटामध्ये ड्राफ्ट वाचला, मी सगळ्यांच्या लक्षात येईल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व किल्ले शिवनेरीचे अस्मितेचे नाते ही हेडिंग आहे. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत शिवरायांचे जन्मस्थळ किल्ले शिवनेरी मानाचे स्थान आहे. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा सुवर्ण कलश 1 मे 1960 रोजी किल्ले शिवनेरी येथे आणला व महाराष्ट्राच्या निर्मितीची सुरुवात झाली. महाराष्ट्र सरकारने 19 फेब्रुवारी ही शिवजयंती शासन मान्यतेने जगासमोर आणली. राजशिष्टाचार प्रदान करून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांना शिवजयंतीला शिवरायांच्या जन्माच्या ठिकाणी मानवंदना द्यायला यावेच लागते. करोडो शिवभक्तांच्या शिवजयंतीला मुख्यमंत्र्यांकडून स्वागत केले जाते. शिवशाही सरकार यांनी जनतेला केंद्रबिंदू मानून घेऊन शिवछत्रपतीचा आशीर्वाद देऊ महायुतीला साथ या घोषवाक्याने महाराष्ट्राची तमाम जनता भारावून गेली आहे. आज भूतो ना भविष्य असे सर्वात मोठे बहुमत शिवशाही सरकारला मिळाले आहे. छत्रपती शिवरायांच्या जन्मस्थळ किल्ले शिवनेरी जुन्नर विधानसभा 195 या मतदारसंघाला आजपर्यंत सरकारमध्ये स्थान मिळालेले नाही. मागील 75 वर्षापैकी 60 वर्ष काँग्रेस सरकारने शिवरायांच्या जन्मभूमीला न्याय दिला नाही. तरी कृपया महाराष्ट्राच्या तमाम शिवभक्तांचे शिवशाही सरकारकडे साकडे आहे की शिवप्रभू जन्मस्थळाला सरकार दरबारी मानाचे पान मिळावे. हे आपण केल्यावर या ऐतिहासिक निर्णयाचे आपले सरकार मानकरी ठरेल. तसेच सुवर्ण अक्षराने या निर्णयाची नोंद महाराष्ट्राची जनता घेईल. आपले सरकार शिवरायांच्या विचाराचे पाईक सरकार आहे. तमाम शिवभक्तांच्या भावना लक्षात घेऊन आपण शिवजन्मभूमीला मंत्रिमंडळात समाविष्ट करून घ्यावे ही आग्रहाची विनंती. आपले तमाम शिवभक्त, महाराष्ट्र राज्य.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी.